ती सगळ्याच लुकमध्ये छान दिसते. म्हणजे ती इंडियन मध्ये पण छान दिसते, ती वेस्टर्न मध्ये पण छान दिसते. कोल्हापुरी साज जो असतो तो वेगळ्या पद्धतीने डिझाईन केला तर समोर कसा येईल, सेम तशी दिसते ती आज.
Thank you ताई, thank you.
<laughs>
Confidently carry करते, जी गोष्ट मला खूप आवडते, जी मला घ्यायची तिच्याकडनं <laughs> ती
Thank you. 3.5 वर्ष आली यार, अजून घे ना, आता घेऊन टाक ती गोष्ट माझ्याकडनं. <laughs>
घेते, हळूहळू घेते. सगळ्यात महत्वाचं ती विसरभोळी आहे, <laughs> ती गोष्टी विसरते.
पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये.
Thank you.
Thank you, thank you.
खूप सुंदर दिसताय दोघे आणि आज Red carpet आहे. कसं वाटतं तुम्हाला? कारण रेड कार्पेट I think दुसरा की तिसरं वर्ष आहे, तर कसं वाटतं यावेळी गांधर्व उदाई होतो का?
खरं तर दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमीच उत्सुक असतो, तसे ह्या वर्षी सुद्धा आहोत आणि मजा येते, खूप छान वाटतंय. परत वेगळ्या पद्धतीने काहीतरी वेगळी थीम घेऊन नटून थटून सज्ज आहोत आम्ही. छान रेड कार्पेटमध्ये छान दिसण्यासाठी, छान फोटोज काढण्यासाठी, तुम्हा सगळ्यांना छान छान इंटरव्ह्यूज देण्यासाठी. सो तो आनंद तसाच असतो आणि दरवर्षी द्विगुणित होतो. सो आणि वी आर सो लकी की हे सलग तिसरं वर्ष आहे आमचं, चौथं वर्ष आहे की आम्ही दरवर्षी येतोय आणि तुम्हा सगळ्यांना इंटरव्ह्यूज देतोय आणि या परिवाराचा अजूनही भाग आहोत.
चौथं वर्ष
That I am lucky असं मला वाटतं.
खूप छान वाटतंय. हा आमचा सण आहे, आमचा सोहळा आहे, सगळं कुटुंब एकत्र येत आहे आणि खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. जसं माधवीताई म्हणाले, आमचं चौथं वर्ष आहे, मला खूप छान वाटतंय. आम्ही हा सोहळा प्रत्यक्षात अनुभवू शकतोय, बघू शकतोय, याचा भाग होऊ शकतोय आणि हे शक्य झालं ते तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांमुळे. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार, स्टार प्रवाहाचे खूप खूप आभार आणि असेच अनेक सण सोहळे आम्हाला एकत्र साजरा करायला नक्कीच आवडतील.
बरं, प्रत्येक वेळी तुम्ही बाजी मारून नेता अवॉर्डची, यावेळी किती बाजी मारणार आहात, किती अवॉर्ड घरी घेऊन जाणार आहात?
नाही, हे काही माहित नाही बाबा ह्या वर्षी काय कसं होणार आहे ते, बट ज्यांना कोणाला मिळेल ते परिवारामध्ये झालेलं असणार आहे. So we all are happy. ज्यांना कोणाला अवॉर्ड्स मिळतील, नॉमिनेशन्स मिळालेले असतील त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. अवॉर्ड्स मिळतील त्यांना सुद्धा ॲडव्हान्समध्ये आधीच शुभेच्छा. तर आम्ही खुश आहोत, आम्हाला असं काही नाहीये. ज्यांना मिळेल, जे डिझर्व करतात त्यांना नक्की मिळेल आणि त्यांना मिळू दे.
Girija,
सेम आहे, सगळे आपल्याच कुटुंबातले, त्यामुळे कोणालाही पुरस्कार मिळाला तरी आनंदच आहे. आणि ज्यांना मिळतील त्यांना खूप खूप शुभेच्छा, पण आनंदच असेल, कोणालाही मिळू दे, सगळे आपल्याच कुटुंबातले आहेत. मेन हे की आपण सगळे एकत्र येणं आणि आनंद घेणं एकत्र येऊन सोहळ्याचा, हे महत्त्वाचं आहे. पुरस्कार तर आहेच, मिळाला तर आनंदच आहे, पण नाही मिळाला तरी आपण छान काम करत राहायचं आणि पुन्हा एकत्र भेटण्याची ओढ असली पाहिजे बस.
प्रत्येक वेळी आम्ही मंदार आणि गिरिजाचा इंटरव्ह्यू घेत असतो, आज कॉम्बिनेशन वेगळं आहे आम्हाला.
आज तिचा रील पार्टनर आलेला नाही, आज तिचा रील पार्टनर रिअल पार्टनर सोबत.
मंदार कुठे माहित नाही. मंदार आलेला आहे, मंदार आलेला आहे, त्याच्या बायको बरोबर आलेला आहे.
सो आज जर तुम्ही एकमेकींना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय द्याल?
ती सगळ्याच लुकमध्ये छान दिसते. म्हणजे ती इंडियन मध्ये पण छान दिसते, ती वेस्टर्न मध्ये पण छान दिसते. ती इंडियन डान्सही छान करते, ती वेस्टर्न डान्सही छान करते. तर ती मला असं वाटतं की आजही तशीच छान दिसतेय.
Thank you, thank
आणि ते असं म्हणतो ना आपण की कोल्हापुरी साज जो असतो तो वेगळ्या पद्धतीने डिझाईन केला तर समोर कसा येईल, सेम तशी दिसते ती आज.
Thank you ताई, thank you.
<laughs>
Sorry sorry. आणि माधवीताई ॲज ऑलवेज कमाल दिसते आणि ती खूप छान, कुठलंही आउटफिट असेल खूप छान आणि खूप कॉन्फिडेंटली कॅरी करते, जी गोष्ट मला खूप आवडते, जी मला घ्यायची तिच्याकडनं.
Thank you.
<laughs> ती
3.5 वर्ष आली यार, अजून घे ना, आता घेऊन टाक ती गोष्ट माझ्याकडनं. <laughs>
घेते, हळूहळू घेते. <laughs> कॅरेक्टरच्या हिशोबाने मी ती आपल्यात माझ्यात आणते.
Yes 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 yes.
So आतापर्यंत ती नित्यामध्ये बऱ्यापैकी आलेली आहे, बट ॲज ऑलवेज ती खूप छान दिसते, सुंदर दिसते, हॉट दिसते.
Thank you, thank you so much, thank you.
<laughs>
बरं, पडद्यावरती दिसतंय की शालिनी गौरीला वगैरे छळत असते आणि आज वेगळाच लुक दिसतोय. सो स्पेशली माधवीताई कशी आहे त्याबद्दल काय सांगाल?
माधवीताई सगळ्यात महत्वाचं ती विसरभोळी आहे. <laughs> ती गोष्टी विसरते, ती फोन सारखी गोष्ट विसरते. सो ती जे लक्षात ठेवते ना, म्हणजे शालिनी जे सगळं लक्षात ठेवते, तिचा अपमान, <laughs> तिला कसं तिच्यावर हा कसं, हे या सगळ्या गोष्टी ज्या ती खूप व्यवस्थित लक्षात ठेवते, तितकीच माधवीताई गोष्टी विसरते, वस्तू विसरते.
नाही, काहीच नाही बोलू शकत मी याच्यावर, ते मान्य आहे मला. वाईट पद्धतीने ट्रीट केलंय तिला आणि ते मला हवं माधवीताई राहिलंय ते मागणे एक आवाज त्याला कळत आपलं काहीतरी राहिलेलं आहे. ते सगळे आठवण करून देत असतात. आता आहे प्रत्येकामध्ये प्लस मायनस गुण असतो, तो मला मायनस गुण आहे आणि तो मी मान्य करते.
आणि चांगली गोष्ट ऑफकोर्स तिचं वर्कआउटसाठीचं डेडिकेशन. मी खूप आळशी, मी खूप ठरवते की मी वर्कआउट करीन, मी डाएट फॉलो करीन, पण होतो सुरुवातीला एक काही दिवस होतो डाएट फॉलो आणि मग नंतर परत असं होतं की आता थोडंसं आपण चीट करू, जे थोडंसं जे खूप खूप होतं <laughs> चीट.
नाही, पण त्या मानाने मला गिरिजाचं कौतुक वाटतं, कारण की जे ती ऍक्च्युली फुडी आहे. वेगवेगळ्या झोमॅटोवरनं काही ना काहीतरी येतच असतं सेटवरती, काही नाही तर म्हणजे मला एवढं माहिती आहे ते काय काय मागवलं होतं पॅनकेक किंवा ते असं काही ना काहीतरी चॉकलेटचं काहीतरी मागवत असते आणि ती इतके एन्जॉय करत खात असते ना, किंवा जी हिंमतच होत नाही तिला सांगायची गिरिजा नको खाऊस ग, गिरिजा वजन वाढतं ग बाळा ह्याच्याने.
पॅनकेक.
मला असं वाटतं की ते छोटं बाळ आवडीने खात आहे ना, खाऊ दे ना यार, असू दे का, खाऊ दे खाऊ दे. त्याच्यामुळे मी तिला कधी अडवायला गेले नाहीये. पण तिने आता सध्या ठरवलेलं आहे, म्हणजे सेकंड पर्व ज्यावेळेला आमचं सुरू झालं तेव्हा तो ड्रास्टिक चेंज मला दिसलाय. तिने तो डेडिकेशन कायम ठेवलंय आणि आधी जशी होती गिरिजा, तिने खूप वजन कमी केलं, या लुकमध्ये चांगलं दिसण्यासाठी तिने मेहनत घेतली. सो हे नक्कीच कौतुकास्पद आहे. हे तसंच तिने पुढे कायम चालू ठेवावं एवढीच माझी इच्छा आहे.
Thank you. प्रयत्न करते मी खूप,
तिने ते मध्ये स्किप करू नये, थांबवू नये.
मी पण खूप प्रयत्न करते आणि मी स्वतःला सांगते <laughs> की नाही बास झालं.
बरं, आता मंदार जॉईन झालेला आहे. मंदारला मला प्रश्न विचारायचा, दोघांपैकी सुंदर कोण?
येस.
कशाबद्दल डिस्कशन चालू आहे?
फार चुकीचा प्रश्न विचारलाय चुकीच्या वेळेला.
दोघांमध्ये सुंदर कोण दिसतंय?
हा, ऍक्च्युली मंदारच्या पेक्षा जास्त कलर कोड मितिकानी फॉलो केलाय.
नाही, मला असं वाटतंय सगळ्यात सुंदर आहेत,
पण पण
पण सगळ्यात सुंदर मला मार नाही खायचा, मी दिसतोय.
बट तुझ्यापेक्षा जास्त कलर कोड तुझ्या बायकोनी फॉलो केलाय, म्हणजे खऱ्या बायकोनी.
हो, मी नाही केला म्हणून मी तिला पिवळा घालून आणलाय.
ती थोडस त्याने फक्त फॉलो केलंय, हे बघ.
हा ट्विस्ट आहे माझा.
हा ट्विस्ट आहे.
नाही नाही, पण खूप सुंदर दिसत आहे सगळ्या. ऑफकोर्स माधवी खूप छान दिसते, Girija खूप सुंदर दिसते आणि आज आम्हाला येलो कलर कोड दिला होता. सो या तिघींनी फॉलो केलाय आणि मी थोडासा फॉलो केलाय.
पण नाही, चांगलं, सगळेच आम्ही छान दिसतो. म्हटलं काय, आम्ही या सोहळ्याच्या निमित्ताने सगळे नटून थटून येतो, वेगवेगळे छान छान कपडे घालतो आणि आम्ही वाटच बघत असतो अशा सोहळ्याची.
हो.
त्याच्यामुळे आम्ही धमाल करणार आहोत आजही, जशी नेहमी करतोय. Thank you,
बरं, मंदार, मी यांना विचारलंय की अवॉर्ड किती घेऊन जाणार, काय
यार, आमची इच्छा आहे की बरेच अवॉर्ड्स आम्हाला मिळू देत, कारण की जरी आमच्या मालिकेचे 1000 एपिसोड झाले असले तरी पुनर्जन्माची स्टोरी ही नवीन आहे. <laughs> या वर्षीच सेकंड सीझन सुरू झाला आहे. सो आणि प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडतो आहे. मागच्या वर्षी आम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका हा अवॉर्ड मिळाला होता. So I wish, fingers cross, यावर्षी सुद्धा तो अवॉर्ड आम्हाला मिळेल. पण यावर्षी कॉम्पिटिशन खूप टफ आहे. बऱ्याच सगळ्या नवीन मालिका इथे आलेल्या आहेत आणि नवीन मालिका सुद्धा पॉप्युलर आहेत तितक्याच. सो you never know कोणाला मिळेल माहीत नाही, पण कॉम्पिटिशन टफ आहे.
Thank you so much आणि all the best.
Thank you so much.
thank you, thank you.